आज आहे 31 मे 2024 आणि उद्या 1 जून आहे. शेतकऱ्याला म्हणा आज आणि उद्याच्या दिवसात कामं आटपून घ्या 1 जूनपर्यंत, कारण की ना 2 पासून मध्यरात्रीला मुंबईपासून पाऊस सुरू होईल, कोकणात सुरुवात होईल आणि 3ला मात्र पुन्हा राज्यात सगळीकडे होईल. 4 पासून ते 4, 5, 6, 7, 8, 9 दरम्यान मग नाशिक जिल्हा जोरात पाऊस पडणार आहे, नगर जिल्हा पडणार आहे, धुळे पडणार आहे, नंदुरबार पडणार आहे, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, उस्मानाबाद, तसेच लातूर, बीड, परभणी, जालना, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ सगळीकडं.
महाराष्ट्रामध्ये साधारणतः 1 तारखेपासून पावसाला सुरुवात होत आहे. खरोखर आनंदाची बातमी आहे साहेब. आणि खरं प्रामुख्याने जर बघितलं तर केरळमध्ये जो पाऊस आहे हा मान्सून हा दाखल होण्याच्या अगोदरच महाराष्ट्रात सुरुवात होतोय का?
1 तारखेला कोकणात येणार आहे, 2ला मुंबईकडे येईल आणि 3ला मात्र महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. सुरुवात सांगलीकडून होणार आहे आणि रात्रीच्याला
अच्छा, ते मला सांगा, मध्य महाराष्ट्रामध्ये जर बघितलं नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव जो हा पट्टा येतो, या पट्ट्यातला कसा हवामान अंदाज असेल, कसा पाऊस पडेल, कशा कशा भागाने पडत जाईल?
3 जून 4, 5, 6, 7, 8, 9 म्हणजे जळगाव, उत्तर महाराष्ट्र सगळीकडे मग पाऊस हजेरी लावेल आणि शेतातून पाणी बाहेर निघेल असा पाऊस पडेल.
म्हणजे 3 जून नंतर मध्य महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर शेतातून पाणी वाहील आणि बळीराजा सुखावेल.
हो,
आणि पेरणीची जी सांगाल तुम्ही, समजा हा जर पाऊस झाल्यानंतर साधारणतः शेतकऱ्यांनी कशा प्रकारे पेरणी केली पाहिजे, कधी केली पाहिजे?
आता हा पाऊस 3 पासून म्हणजे तसं तर 1ला कोकणात येणार, 2ला मुंबईकडे, 3 पासून मग सुरुवात होईल तर 3, 4, 5, 7, 8, 9 दरम्यान पडल्याच्या नंतर समजा शेतातली ओल एकही जर ओल केली तर शेतकऱ्याने पेरणी करायला काय हरकत नाही.
आता जर तसं बघितलं तर पहिला पाऊस आहे, उष्णतेचं टेम्परेचर खूप आहे आणि बळीराजा जो आहे मशागती करून बसला आहे. पण तसं जर बघितलं तर खरा जो पाऊस आहे पूर्ण ओल झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरू नये हे शासनाने सांगितलं जातं कृषी विभागाकडनं. पण तसं बघितलं तर नंतरच्या काळात पाऊस कसा असणार आहे 10 तारखेनंतर?
त्याच्यानंतर परत पाठीमागून पाऊस आहे ना, पुन्हा म्हणजे कंटिन्यू पाऊस सुरूच राहणार लगेच त्याच्या पाठीमागून.
अच्छा, म्हणजे कंटिन्यूली पाऊस चालू असल्यामुळे बळीराजाला पेरणी करायला कुठल्या प्रकारची अडचण राहणार नाही.
हो, आणि कारण की ना पाऊसच असा पडेल म्हणजे शेतकऱ्याला एक आणखीन एक विनंती, या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त राहणार आहे, वादळ एक राहणार, वारं जास्त राहणार आहे. आपली जनावरे आपण स्वतःची काळजी घ्या, झाडाखाली थांबू नका, आपली जनावरे झाडाखाली बांधू नका.